या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
शहरातील पद्मशाली शिक्षण संस्थेचे शिक्षक कर्मचाऱ्यांनी आज आपल्या विविध मागण्यांसाठी शहरातील पूनम गेट येथे आमरण उपोषणास बसले आहेत. या आमरण उपोषणामध्ये 33 शिक्षक सहभागी झाले असून या शिक्षकांचे शालांत ID, शिक्षक मान्यता आदी विविध मागणींसाठी भर उन्हात आंदोलन छेडण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून उपोषणस्थळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे हजेरी पत्रक भरताना दिसून आले आहेत. येत्या 10 मे रोजी शाळेचा निकाल लागणार आहे. शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागण्या यावेळी शिक्षकांनी व्यक्त केली आहे.
दुसरा दिवस आहे, तरीही अद्यापही कोणतेही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपोषणाची दखल घेण्यासाठी आलेले नाहीत. आमच्या मागण्या म्हणजे शिक्षकांच्या शिक्षक मान्यता शिक्षकांना आमच्या मिळाल्या पाहिजे आणि त्याचबरोबर ज्या शिक्षकांना शिक्षक मान्यता मिळालेल्या आहेत त्यांच्या शालांत ID अजूनही प्रलंबित आहेत, त्या त्यांना मिळणं आवश्यक आहे. आम्ही ज्ञानदानासारखं पवित्र काम करीत असतानाही आम्हाला आमच्या हक्काची पगार या ठिकाणी मिळत नाहीये. म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यातला एक अधिकारी आम्हाला अप्रुव्हल देतो, म्हणजे शिक्षक मान्यता देतोय, आणि त्याच प्रशासनामधला दुसरा अधिकारी आम्हाला शालांत ID देण्यापासून वंचित ठेवतोय. ही कितपत योग्य असणारी बाब आहे? म्हणजे एकीकडे तुम्ही मान्यताही देता आणि तुम्ही तुमच्या कामाला नकार देऊन त्या ठिकाणी आमचं शालांत ID थांबवता. माझं प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही आमच्या उपोषणाची दखल घ्या आणि आमच्या मागण्या ज्या आहेत ती मान्य करा, कारण हा दुसरा दिवस आहे आणि माझे शिक्षक बंधू या ठिकाणी आमरण उपोषणाला आहेत. त्यांच्या जीवाला कोणताही धोका झाला तर या ठिकाणी सर्वस्व जबाबदारी ही प्रशासकीय अधिकाऱ्याची आणि प्रशासनाचीच राहणार आहे.
आमच्या पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये वेगवेगळ्या शाखेमध्ये अनेक पदं रिक्त आहेत. त्या रिक्त पदांना वैयक्तिक मान्यता मिळालेली नाही आणि शालार्थ ID देखील मिळालेली नाही आणि काही शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता मिळालेल्या आहेत, परंतु त्याला शालार्थ ID मिळालेली नाही. आमच्या सन्माननीय शिक्षणाधिकाऱ्यांना आमचं एकच निवेदन आहे की ज्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळालेल्या नाहीत त्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळाव्यात आणि ज्या शिक्षकांना शालार्थ ID मिळाले नाही त्या शिक्षकांना शालार्थ ID मिळावं. हे एकच आपल्या आमच्या सगळ्या पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये एकूण मला वाटतं तब्बल कमीत कमी 40 फायलीचं काम पेंडिंग आहे. या सर्व पेंडिंग फाईलचं काम लवकरात लवकर निपटारा व्हावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आज जे आपण आंदोलन करताय त्याच्यामध्ये शिक्षक सहभागी आहेत की याच्या व्यतिरिक्त आणखी शिक्षक कर्मचारी पण आहेत?
नाही, सगळे शिक्षक आहेत. ज्यांना ज्यांना वैयक्तिक मान्यता मिळाली त्या सगळे शिक्षक या ठिकाणी सहभागी आहेत आणि बाकीच्या सर्व शिक्षकांचा स्टाफचा देखील या ठिकाणी याच्यामध्ये सहभाग आहे.
किती शिक्षक आंदोलन करतायत सध्या?
40 शिक्षक आंदोलन करतायत. 40 शिक्षकांचे काम पेंडिंग आहेत.
त्याच्यामध्ये महिला
सगळे मिळूनच.
आज हा दुसरा दिवस आहे आपला.
हा दुसरा दिवस, आजचा दुसरा दिवस आहे.
काय म्हणजे प्रशासकीय विचारपूस झालेली आहे अधिकाऱ्यांनी?
नाही, अजून कुठल्याही प्रकारचं आम्हाला विचारपूस करण्यात आलं नाही. गेल्या 15 दिवसाखाली आम्ही निवेदन दिलेलं आहे, कुठल्याही प्रकार त्याची दखल घेतलेली नाही. 15 दिवसापूर्वी आम्ही आदरणीय शिक्षणाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं दखल घेतलेलं नाही. आजतागायत आम्ही कालपासून उपोषणाला सुरुवात केलं, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं शासनाकडून किंवा सन्माननीय शिक्षणाधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचं विचारपूस करण्यात आलेलं नाही.